नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे, जय भीम इंडिया न्यूज प्राईममध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. प्रेक्षकांनो, कायदा भीमाचा फोटो गांधीचा शोभून दिसतोय का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोठावर, हे गीत संपूर्ण महाराष्ट्रात मराठी कलावंतांनी लिहून भारत सरकारला आव्हान करून एक प्रश्न उभा केला होता. 1935ला Dr. Babasaheb आंबेडकरांनी लिहिलेले ग्रंथ the problem of rupees या ग्रंथाच्या थेरीमधून निर्माण झालेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या भारतात रुपयाचा विनिमय सुरू झाला. ज्या महान व्यक्तीमुळे आज भारताची बँक चालते, त्या भारतामध्ये करन्सी नोटा चालतात, त्या महामानव Dr. Babasaheb आंबेडकरांनी लिहिलेल्या कार्याची थोडीशीही पर्वा नाही म्हणून कवी, गायक, गीतकार, लेखक इत्यादी लोकांनी बाबासाहेबांचा फोटो नोटावर छापून गौरव केला पाहिजे अशी मागणी सुरू केली. आणि म्हणून आज त्याच मागणीला घेऊन तेलंगणा राज्यामध्ये गावोगावी, खेडोखेडी, शहरोशहरी फिरत डॉक्टर जरीपत्तुला परशुराम या व्यक्तीने करन्सी नोटలపై Dr. Ambedkar ఫోటోను ముద్రించాలి, अर्थात करन्सी नोटावर Dr. Babasaheb आंबेडकरांचा फोटो छापला पाहिजे म्हणून रथयात्रा त्यांनी सुरुवात केलेली आहे. आज त्यांनी तेलंगणा राज्यातील आदिलाबाद जिल्हा इच्चोडा मंडल या ठिकाणी तथागत बुद्धविहार या स्थळी ते उपस्थित होऊन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पोस्टकार्ड पाठवून गावोगावातून मागणी करावी की Dr. Babasaheb आंबेडकरांचा फोटो करन्सीवर छापला पाहिजे अशी त्यांनी त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. इचोडा येथे तथागत बुद्धविहार या ठिकाणी सर्व उपासक उपासिकांनी समावेश करून त्यांच्या विनंतीला मान्य करून सर्वांनी पोस्टकार्ड लिहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्याची तयारी केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये Dr. BR Ambedkar memorial असोसिएशनचे डिव्हिजन अध्यक्ष उपासक रमेश नरवाडे, BUDDHAWANI चॅनलचे संचालक कुमार सोनकांबळे, उपासक प्रल्हाद मस्के, माजी जिल्हा परिषद सदस्य रेणुका सोनकांबळे, हनुमान कांबळे, उपासिका वैशाली सावंत, वंदना सेंद्रे, संगीता कांबळे, प्रजापती सोनकांबळे, सुब्रतो सोनकांबळे इत्यादी लोकांनी सहभाग घेतलेला आहे. आता वळूया दुसऱ्या बातमीकडे. गेल्या आषाढी पौर्णिमेपासून देशभरामध्ये प्रत्येक बुद्धविहारी होत असलेल्या वर्षावासाचे कार्यक्रम, या कार्यक्रमात Dr. Babasaheb आंबेडकरांनी लिहिलेले ग्रंथ बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचे वाचन होत आहे. भारत बौद्धमय करण्याचे संकल्प बौद्ध उपासक उपासिकांनी गावोगावी बौद्धविहारी करण्याचा ठराव घेतलेला आहे. असेच आदिलाबाद जिल्ह्यातील KRK colony या ठिकाणी पंचशील बुद्धविहार व रमाई महिला मंडळ आणि SCRPC द्वारे ग्रंथ वाचण्याचा कार्यक्रम चालू आहे.
आयोजित कार्यक्रमामध्ये SCRPच्या जिल्हा अध्यक्षा उपासिका उज्ज्वलाबाई धुळे यांनी संबोधित करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मूळ मंत्र शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या मंत्राने सर्वांनी एकजूट होऊन बौद्ध धर्माचा प्रचार व प्रसार करण्यास सर्वांनी एकजूट व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला बुद्धवंदना घेऊन बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचे वाचन उपासिका कविता मानकर यांनी केले आहे. या कार्यक्रमात KRK कॉलनीच्या महिला मंडळ, रमाई महिला मंडळच्या अध्यक्षा दीक्षा चंदनखेडे, उपासिका कविता कांबळे, मीना कांबळे, भारतबाई गायकवाड, छायाबाई वाघमारे अनेक महिला मंडळ आणि पुरुष मंडळींनी सहभाग घेतलेला आहे. आता वळूया तिसऱ्या बातमीकडे. आदिलाबाद येथील कपिलवस्तू बुद्धविहार Sundaraiahnagar या ठिकाणी दरवर्षीप्रमाणेही यावर्षीसुद्धा बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचे वाचन होत आहे. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभा व बुद्ध विहार कमिटी महिला मंडळ यांनी भक्तिश्रद्धेने यशस्वी करण्याचा ठराव घेतलेला आहे. सुंदरय्या नगरातील उपासक उपासिकांनी नियमित उपस्थित राहून धम्मश्रवण करण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे. ग्रंथाचे वाचक आणि सूचक म्हणून विशाल कळमकर हे गेल्या 3 वर्षापासून ग्रंथ वाचून भावार्थ सांगत आहेत. या कार्यक्रमात उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल बुकटे यांच्याशी आमचे buddhawani चॅनलचे प्रतिनिधी राजू वावळे यांनी घेतलेल्या मुलाखतीत यामध्ये बोलताना
नमो बुद्धाय, जय भीम. buddhawani चॅनलमध्ये दर्शको आपल्याला सुस्वागतम सुस्वागतम. समध्यात पहिलं buddhawani channel हा प्रत्येक विहाराला व्हिजिट करून बुद्धाचे ज्ञान आपल्या जनतेपर पोहोचण्यासाठी सतत प्रयत्न करत आहे. आज कपिलवस्तू बुद्ध विहारामध्ये आपण चर्चा करायला आलेलो आहोत. वर्षवास 10 तारखेपासून सुरू झालेला आहे. आजचा चौथा दिवस आहे. तर आपण आदिलाबाद जिल्ह्याच्या Sundaraiahnagar Kapilvastu बुद्ध विहारामध्ये आलेलो आहे. बौद्ध उपासक उपासिका हे पुरे उत्साहानं रोज संध्याकाळी येऊन बुद्ध विहारामध्ये वंदना घेतात आणि वर्षवासाचा कार्यक्रम हा चालते. तसेच आपल्याला भारतीय बौद्ध महासभाचे जिल्हा अध्यक्ष विठ्ठलजी गुप्ते साहेब आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करता. सर, आपण buddhawani या चॅनलवर तथागत गौतम बुद्धाचा बुद्ध अँड धम्म या चालू ह्याच्या बारेमध्ये काय सांगतो?
सर्व आदिलाबाद वासी बुद्ध उपासक आणि उपासिकांना सप्रेम जय भीम. वर्षावास म्हणजे वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे हे विहार, म्हणजे तवाच्या काळी ते कुटी बांधून सिन्या गौतम बुद्ध त्या कुटीमध्ये आपल्या धम्म उपदेश देत होते. तर त्या काळी अशा आता काय रोडा ही नदी नालेला ब्रिज फुलं हे सर्व काही झालेले आहे, त्या काळी सर्व काही तसं नव्हतं. तर भंतेजीला जाण्या येण्यास फार त्रास होत होता, म्हणून ते आषाढी पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमापर्यंत 3 महिन्याचा कालावधी ते वर्षावास भंतेजीने एकाच ठिकाणी राहून सिन्या धम्माचा उपदेश करावा म्हणून हे ठराव पास केला होता. आणि या ठरावापासमध्ये तेव्हा आता आपण हे बुद्ध अँड धम्म वाचवित आहोत, पण त्या काळी हे धम्म ग्रंथसुद्धा लिखित नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे धम्म तर आपल्याला 56 पासून लिहून दिलेलं आहे. त्या काळी गौतम बुद्धांच्या मुखातून जे हे गाथा, स्कंद आणि सूत याच्यामधूनच त्यांनी ते धम्माचा प्रचार आणि प्रसार करत होते. तर ते 84,000 गाथा आणि स्तूप जे स्कंद त्या काळी मला तर आनंदाने धम्मसंगती बसली होती. तर त्या धम्मसंगतीमध्ये आनंदाने ते गाथा 82,000 गाथा त्यांनी घातल्या होत्या, गायल्या होत्या आणि 2,000 गाथा उपाली भंतेजीने गायल्या होत्या. तर हे गाथा गाऊनच आपण त्यांना धम्माचा उपदेश करत होते. आणि बुद्धाच्या काळात एकूण 45 वर्षावास त्यांनी केलेले आहेत हर ठिकाणी. सर्वात जास्त 24 वर्षावास म्हणजेच श्रावस्तीमध्ये केले आहेत. बुद्धाने सर्वात जास्त 24 ते 25 वर्ष श्रावस्तीमध्येच हे केलेले आहेत. हेच एवढे सांगून मी माझे दोन शब्द समाप्त.
धन्यवाद. तसेच आपल्याला कपिलवस्तू बुद्ध विहारामध्ये बुद्ध अँड धम्माचं सतत दरवर्षी पठण करणारे विशाल कळमकर सर आहेत, ज्यांनी बुद्ध अँड धम्म जनतेपर्यंत आपल्या उपासक उपासिकाला कोण्या तरीकेनं सांगू शकते. सर, बुद्ध अँड धम्म हा धम्माची आपण दर्शकाला थोडं सांगू.
सगळ्यांना जय भीम. तर हे सगळ्यांना जय भीम. लास्ट 3 ते 4 वर्षापासून मी कपिलवस्तू बुद्ध विहारामध्ये आपले ग्रंथपठण करत आहे. तर समाजामधले जे आपले भाऊ आहे, बंधू आहे, मित्र आहे, त्यांना सगळ्यांना धम्म माहीत झालेलं खूप माहीत होणे खूप गरजेचे आहे. ते भगवान बुद्धांचं धम्म आणि सम्राट अशोकांचा त्याग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग आणि समाजाप्रती त्यांची निष्ठा, हे सगळी आपल्या ह्या नवीन पिढीला कळलं पाहिजे. आणि जे काही आता समाजामध्ये घडत आहे, जे आपला यूथ आहे, जे आपले घरं आहे, त्याच्यामध्ये त्या आपल्या समाजामध्ये घरामध्ये ज्या प्रकारे काय म्हणतात, समाज थोडं दुसरीकडं वळण जास्त चालू आहे, तर आपल्या समाजाला धम्म खूप गरजेचे आहे. आणि 1956 पासून आजपर्यंत 76 वर्ष झालेले आहे. तर आपल्याला धम्म आता धम्म कळणे गरजेचे आहे आणि त्याला समाजामध्ये स्वतःमध्ये रुजवून घेणे बी खूप गरजेचे आहे. आणि ह्या वर्षावासाचं आपल्या कपिलवस्तू बुद्ध विहारामध्ये सगळेजणच रोजच्या रोजी येत आहे आणि चांगल्यापैकी धम्म उपदेश ऐकत आहे आणि स्वतःचं कल्याण करून घेत आहे.
दर्शको, आताच आपण प्रवास ऐकलेला आहे.
या कार्यक्रमात अनिल शिंदे, विशाल कलमकर, माधव गिलचे, विठ्ठल कांबळे, गौतम भालेराव, ज्ञानोबा शिंदे व कपिलवस्तू बुद्धविहार या कमिटीचे महिला अध्यक्षा रतनबाई Gaikwad, उपाध्यक्ष ललिताबाई खिल्लारे, रतनलाल वानखेडे आणि नगरातील बौद्ध उपासक आणि उपासिका इत्यादी हजर होते.
BuddhaWani चॅनलमध्ये दर्शकाचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी राजू वावळे, आदिलाबाद कपिलवस्तू बुद्ध.
या कार्यक्रमाचे प्रसारक आमचे पत्रकार राजू हावळे सभे, मी कुमार सोनकांबळे. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम.